हैदराबाद गॅजेट 2 दिवसापूर्वी सरकारने अंमलबजावणी केला आणि त्यानंतर मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये ह्या गॅजेटवरून चर्चा व्हायला लागली आणि या चर्चेतून एकच दिसत आहे की सगळीकडे कन्फ्युजन ही कन्फ्युजन आहे. सोल्युशन का कुछ पता नहीं, सोल्युशन मिला तो क्वेश्चन का भी कुछ आता पता नहीं. मराठा समाजातील अनेक नेत्यांना वाटत आहे की या जीआरमुळे मराठा समाज जास्त प्रमाणामध्ये ओबीसी मध्ये जाईल, तर अनेक मराठा समाजातील जे अभ्यासक आहेत त्यांच्या मते ह्या जीआरमुळे वेगळं काहीच मिळालं नाही आहे. जे आहे तोच जीआर आहे जुना, कुणबीचे जे नियमावली आहे तेच ह्या जीआरमध्ये उतरवलेले आहेत, फक्त नाववरती हैदराबाद गॅजेट लिहिलेलं आहे. ओबीसी नेत्यांमध्ये पण या जीआर बद्दल संभ्रम आहे. काही ओबीसी नेत्यांच्या मते ह्या जीआरमुळे ओबीसींचं काहीच नुकसान होणार नाही, परंतु छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांना वाटते की ह्या जीआरमुळे मराठा समाज मागच्या दाराने ओबीसी मध्ये एंट्री करत आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांनी या जीआरला न्यायालयामध्ये आव्हान देणार अशी भाषाही बोलून दाखवली आहे. शेवटी मी असंच म्हणेल की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मास्टर स्ट्रोक खेळला आहे. त्यांनी एक असा जीआर काढलेला आहे की ज्यामुळे मराठा समाज आणि ओबीसी समाज दोन्ही समाज संभ्रममध्ये आहे, अस्वस्थ आहे. त्यांना समजतच नाही की या जीआरमुळे आपल्याला फायदा होणार आहे की नुकसान होणार आहे. त्यात देवेंद्र फडणवीस यांनी ज्या दिवशी हा जीआर लागू झाला त्या दिवशी असं विधान केलं की या जीआरमुळे मराठा समाजाला ओबीसी मध्ये जाता येईल आणि त्यानंतर पुन्हा ते असेही म्हटले की या जीआरमुळे ओबीसी समाजाचं काहीच नुकसान होणार नाही, ओबीसी मध्ये मराठा समाज येणार नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आता दोन्ही बाजूनी बोलत आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या काळातच आपल्याला समजेल की या जीआरमुळे नक्की मराठा समाजाचा फायदा होईल की नाही होणार. काय वाटतं तुम्हाला, हा जीआर नक्की मराठा समाजाचा फायद्याचा आहे की नाही आहे? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.